नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 8 एप्रिल 2025, वार आहे मंगळवार, चैत्र महिना. हा मराठी नवीन वर्षातला पहिला महिना. या महिन्यातील पहिली एकादशी ही उद्या आलेली आहे. तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. एकादशी ही शुक्ल पक्षात येते आणि दुसरी एकादशी कृष्ण पक्षात येते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी असं म्हणतात. एकादशी व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित असतं. एकादशीच्या दिवशी व्रत व काही उपाय केल्यावर अनेक लाभ होतात. कामदा एकादशीचं व्रत केल्यास म्हणजे या दिवशी उपवास करून भगवान विष्णूची पूजा अर्चा केल्यास 100 यज्ञाचं फळ मिळतं ही मान्यता आहे. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, म्हणूनच या एकादशीला कामदा एकादशी असं म्हणतात. कामदा एकादशीचे व्रत केल्याने कन्यादान केल्याचे पुण्य मिळतं. कामदा एकादशीला फलदा एकादशी असं पण म्हणतात. पण हे व्रत किंवा उपवास प्रत्येकाला करणं शक्य होत नाही, त्यामुळे घरामध्ये काही विशेष सेवा आणि उपायसुद्धा तुम्ही करू शकता आणि या व्रताचं संपूर्ण फळ तुम्ही मिळवू शकता. आता असाच एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. उद्या मंगळवारी आलेल्या कामदा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू टाकल्यामुळे तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, तुमच्यातील दोष, तुमचं दुःख, दारिद्र्य पूर्णपणे नष्ट होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. आता हा उपाय असा कोणता आहे, आंघोळीच्या पाण्यात कोणती वस्तू टाकायची आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तसं तर दर 15 दिवसाला एकादशी येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि केले जाणारे उपाय हे सुद्धा वेगवेगळे असतात. आता हा जो उपाय आहे, या उपायाने जो काही दोष असेल, पितृदोष, वास्तुदोष संपूर्ण नाहीसे व्हावेत. घरात एखादी व्यक्ती जर सतत आजारी राहत असेल, तिचे आजारपण उपचाराबरोबरच घरामध्ये काही तिथीला काही उपाय जर आपण केले तर आजारामध्ये बराच फरक पडू शकतो. त्याचा आजारपण हळूहळू कमी होऊ शकतं. बऱ्याच घरामध्ये आपण पाहतो सगळं काही व्यवस्थित चालू असतं, पैसाही असतो, सर्व सुखसोयी असतात, तरीसुद्धा घरातील व्यक्तींना सुख नसतं. घरात सतत वादविवाद होत असतात. घरामध्ये जे काही दोष असतात त्यामुळे या सर्व गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागतो. एकादशी तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्याला जर काही पितृदोष असतील किंवा या सर्व समस्या आपल्यासोबत घडत असतात आणि सर्वात महत्त्वाचं आर्थिक स्थैर्य जर घरात नसेल तर तुम्ही कष्ट खूप करता, खूप मेहनत घेता, तरी देखील तुम्हाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो.
जिथं खर्च करायची गरज नाही आहे तिथं तुमचा पैसा खर्च होतो, म्हणजेच आर्थिक स्थैर्य नाही. पण एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित असते, त्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहते. घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. खरं तर एकादशीला तुम्ही जेवढी सेवा उपासना कराल तेवढ्याच पटीने तुम्हाला त्याचं फळ मिळत असतं. तुमच्या हातून कळत न कळत ज्या काही चुका झालेल्या असतात त्यापासून जर मुक्तता मिळवायची असेल तर एकादशी ही तिथी अतिशय शुभ आहे. पण इथं मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते की एखादी चूक किंवा एखाद्या व्यक्तीला आपण जाणून बुजून त्रास देतो आणि एकादशी व्रत करतो तर त्याचा काहीच उपयोग नाही, त्याचं फळ कधीही मिळत नसतं. भगवंतही त्याच व्यक्तीवरती कृपा करतात ज्याला खरोखरच त्या गोष्टीचा पश्चाताप झालेला आहे आणि इथून पुढे त्याने सुधारणा केली तर त्याच्यावरती श्रीहरींची म्हणजेच विष्णूंची आणि देवी लक्ष्मीची कृपा राहते. तर उद्या आहे एकादशी आणि उद्याच्या दिवशी हा उपाय करण्याआधी घरासमोरील अंगण झाडून स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर तिथे हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. त्यानंतर घराची स्वच्छता करायची आणि मग तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता हा जो उपाय आहे तो कुटुंबातील सर्वांनी करायचा आहे. तुमच्या घरात जेवढ्या व्यक्ती आहेत त्या सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यात हा एक उपाय करायचा आहे. या वस्तू टाकायच्या आहेत. नवीन वर्षातली ही पहिलीच एकादशी तिथी आहे
आणि ज्या वस्तू तुम्हाला घरातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत
त्या सर्व वस्तू प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच. तर सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे चिमूटभर हळद टाकायची आहे. बघा, हळद ही पिवळी रंगाची असते. हळद ही विष्णूंना प्रिय असते, तसेच ती समृद्धी आणि यशाचं प्रतीक आहे. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठसुद्धा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच आणि ते लक्ष्मीकारक आहे.
हे प्रत्येकाच्या घरामध्ये असलंच पाहिजे.
नसेल तर ते तुम्ही नेहमी घरामध्ये ठेवत जा. त्यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे गंगाजल टाकायचं आहे. थोडंसं गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य मिळतं. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर तुम्हाला ते देवाचं सामान जिथं मिळतं तिथं मिळून जाईल. आणि त्यानंतर सर्वात शेवटची आणि चौथी वस्तू आहे ती म्हणजे गोमूत्र. गोमूत्र जे आहे ते सर्व दोष नष्ट करतं. बघा, आपण जर कोणतीही पूजा करणार असलो तर त्या जागी गोमूत्र शिंपडतो, त्यामुळे ती जागा पवित्र आणि शुद्ध होते.
तसंच आपल्या शरीराच्या बाबतीतही आहे. गोमूत्र जे आहे ते आपल्या शरीराला शुद्ध करतं, त्यामुळे 2 ते 3 थेंब आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. या सर्व वस्तू प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना सर्वात प्रथम उजव्या खांद्यावर पाणी घ्यायचं, त्यानंतर डाव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आणि नंतर डोक्यावर पाणी घ्यायचं. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणत आंघोळ करायची आहे किंवा गंगेचे गोदावरीचे यमुनेचे सरस्वतीचे कावेरीचे ब्रह्मपुत्रेचे नर्मदेचे कृष्णेचे या सर्व नद्यांना तुम्ही माझ्या आंघोळीच्या पाण्यात या असं आव्हान करायचं, असं म्हणत आंघोळ करायची.
आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला जर उपास करणं शक्य नसेल तर उद्याच्या दिवशी म्हणजेच कामदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरींची पंचोपचार पूजा करायची आहे.
भगवान श्रीहरीच्या म्हणजेच विष्णूच्या स्वरूपामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये असतेच. त्या मूर्तीवर अभिषेक करायचा, नंतर पंचोपचार पूजन करायचं आहे, फळांचा नैवेद्य दाखवायचा, श्री विष्णू सहस्रनाम वाचायचं, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आणि भगवान विष्णूची आरती करायची. अशा प्रकारे सेवा करायची आहे. उद्या आहे कामदा एकादशी. हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगितला तो तुम्ही उद्या नक्कीच करा, याचा तुम्हाला नक्कीच चांगला लाभ होईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.